पेस्ट बनवून कशी भाजी बनवणार आहे पातळ अशी कांद्याची भाजी आपण गावाकडची बनवणार आहे तर तुम्ही ह्या पद्धतीने बघा करा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा तर आता आपण याची पेस्ट बनव हे बघा मैत्रिणी आपण दळून हे बघा मैत्रिणी बघा कसं वाटलेली ही बघा पेस्ट शेंगदाणे हिरवी मिरच्या आणि मीठ ह्याची पेस्ट वाटली आणि मिक्सरमध्ये मिक्सर धुतलेलं पाणी वरून टाकण्यासाठी आपल्याला तर आता आपण भाजी कापून घेऊ आणि भाजी शिजायला लावू कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते पातळ भाजी अशी कांद्याची पात कशी बनवतात ते तुम्हाला दाख बघा मैत्रिणी ही भाजी अशी पाण्यातून मस्त असे धुवून काढलेले आहे बारीक कापले आणि धुवून काढले तर आता आपण कसं बनवणार आहे ही पातळ भाजी कांद्याची आता मी ही तुम्हाला दाखवत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा ही भाजी बघा कशी मस्ती लहा लह करते अशी भाजी आपण कापली आणि धुतली तर आता बघा ही बनवायच बनवते ते तुम्हाला दाखवते आता आपण कडाई ठेवणार आहोत गॅस तर हे बघा आपण कढाई ठेवली गॅसवर आता त्याच्यात आपण प्रथम तेल टाकणार आहोत आता प्रथम तेल टाकले त्याच्यानंतर आपण काय करणार आहे बघा मैत्रिणी हा हे पेस्ट ही पूर्ण अशी त्याला हे करून घेणार आहे त्याला पूर्ण फ्राय करून घेणार आहोत आता त्याला चांगलं फ्राय म्हणजे त्याला तडका बसला पाहिजे त्या हा या अस तडका मशी चमच चंचा अशी चमचमीत अशी झणझणीत अशी हिरवी मिरच्या टाकून कांद्याचे पात बनवलेले आहे आपण कसे बनवणार आहे मी तुम्हाला दाखवते हो आता हे आपण याला चांगला तडका दिलाय कसा बघा ग्रीन कलर कसा आला आहे त्याला त्या वाटण्याला आता त्याच्यावर हे पाणी होतं ना मैत्रिणी ते आपण शेंगदाण्याचं मिक्सरमधून काढलेलं ते पाणी याच्यात टाकणार आहोत परत असं हलवून घ्यायचं मस्त वाटण मस्त हलवून घ्यायचं आता वाटण आपलं चांगलं असं मस्त पैकी गदगद शिस्त आहे त्याच्यावर तरी बी आली आता आपण यायच भाजी टाकणार आहोत अशी सगळी भाजी अशी टाकायची भाजी आपण टाकणार भाजी बघा अशी कशी चमचमीत आणि झणझणीत होती संसार संसार वा चुलीवर आधी हाताला चटकी मग मिळते भाकर तर कधी मी स्वयंपाक करताना पहिले हाताला चटके भेटतात मगच भाकर भेटते म्हणजे कष्ट केल्याशिवाय आपल्याला काही अन्न भेटतं का नाही कोणत्या मी त्याला कष्टच करावं लागतं त्यावेळेस भेटतो तर आता बघा ही भाजी आपण एकदम मस्त टाकलेली आहे झणजणीत आणि चमचमीत अशी कांद्याची पात आपली पातळ बनवणार आहोत आपण अशी एकदम पातळ आणि एकदम छान खायला अशी रुचिक लागणारी ही कांद्याची पात आता आपली होत आहे आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आता बघा हे पीठ घेतलेलं आहे आपण कोणी चण्याचं घेतं चण्याचं म्हणजे आपलं बेसन पीठ घेतं कारण आणि हे मी कसलं घेतलं आहे बाजरीचं कारण पीठ पिठाचं रस्य काय आहे कारण आपण ज्या वेळेस भाजी बनवतो ना ती गुंडाळ्यासाठी खेड्याला गुंडाळायला म्हणतात पण ती घट्ट होण्यासाठी आपण हे पीठ त्याच्यात असं कालून टाकणार आहोत तर हे बघा कशा पद्धतीने मी कालवते हे असं एक जीव करायचं चांगलं गरा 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 चमच्याने असं चांगलं पातळ कालून घ्यायचं पातळ करायचं बरं का लेघटने हे वरून टाकायचं आपल्याला त्या भाजीच्या वरून आलं का लक्षात भाजीच्या वरून टाकलं ना म्हणजे भाजी आज एकदम मस्त असे गुंडाळचे आणि घट्ट लागते तर आता हवा कशी भाजी आपली गादागादा शिजत आहे तर आता आपण जे कालवलेलं पीठ होतं ना ते तर हवा हा ते पीठ आता आपण या भाजीत असं वाटणार आहोत आणि मस्त अशी हलवणार आहोत भाजी आता आपल्या भाजीवर आपण परत ताट ठेवणार आहोत बघा भाजीवर आता ताट ठेवायचं होतं पण मीठ टाकायचं होतं ना म्हणून मी जरा थांबले आता बघा हे मीठ टाकणार आहे आपण त्याच्यात कारण आळणी नाही लागू म्हणून आता हे मीठ टाकलं आणि आळशी भाजी चांगली गारागरा हलवून घेतली म्हणजे भाजी पानसट लागणार नाही भाजी एकदम चवदार लागन टेस्टी लागन शिस्तांनीच मीठ टाकायचं वरून कधी मीठ घ्यायचं नाही जेवणाच्या वरून बी पी वाढतो हाय बी होतो कधी विशिषतानीच चाटून बघायचं थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि मीठ टाकायचं भाजीत कधी वरून मीठ भाजीवरून जेवण करताना टाकून खाऊ नका बी हाय होते हे बघा आता त्याच्यावर आपण ताट ठेवतो आपली भाजी आता शिजन चला बरं आपण परत ताटली काढून बघू आपली भाजी काळी का काय मग तशी उकळत आहे गदा गदा अशी उकळते आता आपण हे ना चमच्याने अशी भाजी मस्त अशी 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 गोटून घेऊ अशी गरा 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 म्हणजे ती भाजी शिजली ना तर खूप छान लागत अशी हिरवीगार अशी मस्त भाजी झालेली चमचमीत अशी शेंगदाणे लावून पातळ आणि हे बघा ती भाजीला असं घोटलं ना म्हणजे भाजी आहे ना अशी बारीक होती तर हे पळेने घोटायचं आपण याला चमचे चमचा म्हणतो गावाला पळी म्हणते करा तर शेंगदाणे लावून अशी भाजी तुम्ही तयार करा खाऊन बघा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा अशी भाजी तुम्ही करा आपली भाजी एकदम छान होती मीठबेट टाकलाय भाजी आता चांगली शिजून राहिली गादा गादा आता आपण परत झाकण ठेवू मैत्रिणी परत झाकण ठेवू आता आपण तर केला आहे गॅस मैत्रिणी आता शिजते ही भाजी थोडी चला आता पाच मिनिटात आपली भाजी तयार होईल चला मैत्रिणी आता बघू आपण भाजी तयार झाली आहे का अरे वा भाजी तर मस्त तयार झाली चमचमीत असे झणजणी हिरव्या मिरच्या टाकून चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे बघा चांगली घोटून घेतलेली आहे चांगली घट्ट झालेली आहे आणि एकदम मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खा चपातीबरोबर खा पातळ भाजी अशी बाळतणीला निलावी चांगली असते दूध येण्यासाठी तर आपण अशी पातळ अशी भाजी कांद्याची केलेली आहे तर ह्या पद्धतीने तुम्ही करा चॅनेलला लाईक करा चमचमीत अशी झणझणीत अशी कांद्याची भाजी आपण बनवलेली आहे तर बघा चॅनेलला लाईक करा जणजणीत अशी चमचणी जणजणीत आणि चमचमीत अशी कांद्याची पात आपण पातळ बनवलेले आहे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या लावून तर बघा हे आपले जणजणी चमचमीत पात झालेले आहे हे आपली कांद्याची भाजी बाजरीच्या भाकरी बरोबर खा चपाती बरोबर खा एकदम मस्त तोंडाला चव येणारी अशी कांद्याची पात आपण बनवलेली आहे चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा